रात्रीचे एक दीड वाजलेले असतात. गावामधले संपूर्ण लोक हे झोपलेले असतात. सगळीकडे शांतता पसरली असते आणि एका घरामध्ये एक ऐंशी वर्षाची म्हातारी आणि तिची सून चाळीस वर्षे अशा दोघेजणी एका घरामध्ये झोपलेले असतात. आणि झोपलेले असतानाच अचानक दाराचा दरवाजा वाजतो, खटखट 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 आवाज येतो आणि मोठा गोंधळ निर्माण होतो. आता त्या ठिकाणी ज्या ऐंशी वर्षाच्या आजी होत्या त्यांना उठता येत नव्हतं आणि फक्त त्या बोलू शकत होत्या आणि त्यांनी सांगितलं कोण आहे, काय आहे, आणि त्यांची जी सूनबाई आहे तिला आवाज दिला आणि सांगितलं की दार कोण वाजवतोय हे जरा उठून बघ. जेव्हा त्यांच्या सुनेनं दार उघडून पाहिलं तेव्हा त्या ठिकाणी दहा पंधरा लोक हे घराबाहेर जमले होते आणि ते थेट घरामध्ये शिरले. घरामध्ये शिरले आणि ज्या महिलेनं दार उघडलं त्या महिलेला बेदम मारहाण चालू करू लागले. आता त्या महिलासुद्धा आरडू लागली, वरडू लागली आणि त्या जी त्या ठिकाणी असणारी ऐंशी वर्षाची आजीबाई आहे तीसुद्धा सगळं काही पाहू लागली. तीसुद्धा आरडू लागली, वरडू लागली, माझ्या सुनेला का मारताय, कशामुळे मारताय, असे विविध प्रश्न विचारू लागले. पण तो जो मारणारं टोळकं होतं, जमा होता, हा काहीही त्याच्यावर त्याचा फरक पडत नव्हता. जेव्हा कसं तरी करून ती ऐंशी वर्षाची आजी त्या ठिकाणी आली तेव्हा काही लोकांनी त्या म्हातारीला सुद्धा लात मारली आणि त्या ठिकाणाहून ढकलून दिलं. आता त्या आजीबाईनं सुद्धा जोरजोरात आवाज सुरू केला आणि त्या दोघींचा आवाज मिळून परिसरातले लोक त्या ठिकाणी जमू लागले, घराच्या बाहेर उभा राहू लागले. पण मात्र एकही व्यक्ती त्या घरामध्ये शिरला नाही आणि त्यांची मदत त्या बघणाऱ्या लोकांनी केली नाही. ते जे दहा पंधरा जणांचं टोळकं होतं त्यांच्या हातामध्ये लाठ्या काट्या होत्या, दांडके होते आणि ते बेदम मारहाण त्या दोघींना करत होते आणि हे सगळं गावकरी बघत होते. नेमकं ते एवढी मारहाण का करत होते, नेमकं काय घडलं होतं तिथं, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे कर्नाटकमधील बेळगावची. बेळगाव जिल्ह्यामधील जे न्यू बनोती मोरी गाव आहे त्याच गावामध्ये राहणारी एक विधवा महिला आहे आणि तिची सासू आहे. त्या दोघी एका घरामध्ये राहत होत्या आणि ती तारीख आहे बारा डिसेंबर दोन हजार तेवीसची. संध्याकाळी एक वाजून तीस मिनटं झालेले होते, मध्यरात्र झालेली होती. संपूर्ण गाव हे गाढ झोपेमध्ये झोपलेलं होतं. आता संपूर्ण लोक गाढ झोपेमध्ये असतानाच त्या ठिकाणी ते टोळकं आलं आणि त्या दोन महिलांना बेदम मारहाण करू लागलं. आता मात्र त्या महिलेला त्या टोळक्यांनी घराबाहेर सुद्धा काढलं होतं आणि त्या दोघींच्या आवाजानं संपूर्ण परिसरातले लोक, गावातले लोक त्या ठिकाणी जमलेले होते. बघणाऱ्या लोकांनी सांगितलं की त्या ठिकाणी चारशे पाचशे लोक जमा झाले होते, पण एकाची सुद्धा हिंमत त्या ठिकाणी होत नव्हती त्या दोघींची मदत करण्यासाठी, कारण की ते जे लोक होते त्यांच्या हातामध्ये लाठा काट्या आणि दांडासुद्धा होते. आता त्यांनी त्या महिलेला मारहाण करत करत तिच्या अंगावरचे कपडे काढायला सुद्धा सुरुवात केली होती आणि त्या महिलेला निवस्त्र करून त्या ठिकाणी त्यांनी घराबाहेर वडलं. घराबाहेर वडलं आणि तिकडं चौकामध्ये नेऊन एक खांब होता, त्या खांबाला बांधलं आणि त्या महिलेला मारहाण करू लागले आणि एकच प्रश्न विचारू लागले की तुझा मुलगा कुठं आहे, त्याचा पत्ता सांग, त्याचा पत्ता सांग, नाहीतर मग आम्ही तुम्हाला मारतो. म्हणजे आपण ते ज्या पद्धतीनं ते अनाडी चित्रपटामध्ये पाहिलं होतं की तो जो व्यंकटेश हिरो आहे तो पळून गेलेला असतो, लपून बसलेला असतो आणि मग त्याच्या आईला कशा पद्धतीनं त्या खांबाला बांधून मारहाण केली जाते, अगदी त्याच पद्धतीची घटना या ठिकाणी या बेळगाव गाव जिल्ह्यातील गावामध्ये घडलेली आहे. मग त्या महिलेला मारहाण करत असताना त्या महिलेचा जो नवरा होता त्याचा एक मित्र होता, त्याला ही बातमी समजली आणि तो संध्याकाळी धावत धावत त्या ठिकाणी आला आणि त्या महिलेला वाचवण्यासाठी प्रयत्न करू लागला. चारशे पाचशे लोकांपैकी फक्त त्या महिलेच्या नवऱ्याचा मित्र त्या ठिकाणी आला, तिची मदत करू लागला. तर या दहा पंधरा जणांच्या टोळक्यांनी त्यालासुद्धा बेदम मारहाण केली आणि त्यालासुद्धा जोरदार हाणमार चालू केली. आता त्याची बायको तीसुद्धा धावत धावत त्या ठिकाणी आली, तर त्या टोळक्यानं त्याच्यासुद्धा बायकोला मारहाण चालू केली. त्याची मुलगी आली, त्याच्या मुलीलासुद्धा मारहाण चालू केली आणि ते सगळेजण गावकऱ्यांकडे मागणी करत होते, आम्हाला वाचवा, आम्हाला वाचवा, आम्हाला वाचवा. पण मात्र त्या सगळ्यांची त्या ठिकाणचे गावकरी कोणीही मदत करत नव्हते. काही जण मोबाईलमध्ये शूटिंग काढत होते आणि निस्ता तमाशा बघत होते, निस्ते भांडणं बघत होते. बघता बघता ह्या संपूर्ण प्रकार एक तास त्या ठिकाणी चालला आणि मग गर्दीपैकी कोणीतरी जवळच्या पोलीस स्टेशनला फोन केला. जवळचे पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी येऊपर्यंत बराच उशीर झालेला होता. तोपर्यंत सगळे ते गुंड त्या ठिकाणावर पसार झालेले होते. ती महिला आणि ते जखमी झालेले व्यक्ती त्याच ठिकाणी होते. गावकऱ्यांनी त्यांना कुठलीही मदत केलेली नव्हती. पोलीस जेव्हा आले तेव्हा पोलिसांनी त्यांची सुटका केली आणि मग त्यांना चौकशीसाठी पोलीस स्टेशनमध्ये नेलं. अगोदर त्यांच्यावर उपचार केले, उपचार करून त्यांना पोलीस स्टेशनमध्ये नेलं आणि मग घडलेलं संपूर्ण प्रकरण विचारलं. तेव्हा त्या महिलेनं सांगितलं की ते जे आलेले लोक होते त्यांचं म्हणणं एकच होतं की त्यांचा मुलगा कुठं आहे आणि तो मुलगा कुठं लपून बसलाय. आता खरंच ती गोष्ट काय आहे त्या महिलेला सुद्धा माहीत नव्हतं की तिचा मुलगा नेमका कुठं गेलाय आणि काय गेलाय. मग या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलिसांनी सुरू केला आणि पोलीस या संपूर्ण प्रकरणाच्या मागे लागलेलेच होते. मग पोलिसांना समजलं की ती जी विधवा महिला आहे तिचा चोवीस वर्षाचा मुलगा आहे, त्याचं नाव आहे विजय. हा जो विजय आहे तो बाजूच्याच गावामधली एक मुलगी आहे प्रिया नावाची, ती अठरा वर्षाची आहे आणि तो विजय त्या प्रे प्रियाच्या प्रेमात पडलेला होता आणि तो तिच्यासोबत प्रेम करू लागला, विविध ठिकाणी भेटू लागला, बोलू लागला आणि अगदी सगळं काही करू लागला. मग एक दिवस ही संधी साधत त्यानं त्या प्रियाला घेऊन धूम ठोकली आणि ते दोघंजण सैराट झाले आणि त्या प्रियाच्या घरचेच या विजयला मारण्यासाठी त्याच्या घरी आले होते, पण विजय त्या ठिकाणी नव्हता म्हणून त्या विजयच्या आईला आणि आजीला त्या जमावानं मारहाण केली आणि बेदम मारहाण केली. आता यांना एवढा राग का आला होता? कारण की प्रियाचं लग्न हे जमलेलं होतं आणि प्रियाचं लग्न जमलेलं असतानाच लग्नाच्या अगोदरच ती प्रिया विजयबरोबर पळून गेली म्हणून त्यांना मोठा राग आला होता, संताप आला होता आणि म्हणून त्यांनी त्या ठिकाणी मारहाण चालू केली. आता पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी त्या ठिकाणी लोकांनी जे काही व्हिडिओ काढले होते त्याच्या आधारे ते जे दहा पंधरा जणांचं टोळकं आहे त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. त्या ठिकाणी जे सुधीर रेड्डी आहेत डी आय जी, त्यांनी या संपूर्ण प्रकरणाची मोठ्या प्रमाणात दखल घेतली आहे आणि तिथलचं जी कारवाई आहे ती थेट दिल्लीपर्यंत पोहोचली, केंद्र सरकारपर्यंत पोहोचली, कारण की एका महिलेला अशा पद्धतीनं मारहाणसुद्धा मोठ्या प्रमाणात केली होती. आता जे दिल्लीचं पथक आहे ते पथकसुद्धा त्या गावामध्ये गेलं, संपूर्ण पाहणी केली आणि जे कोणी ते आरोपी आहेत त्यांना आम्ही कदापि सोडणार नाही, त्यांच्यावर कठोरातली कठोर शिक्षा करू, कारवाई करू असं सुद्धा आश्वासन पोलिसांनी दिले. त्या ज्या दहा पंधरा जण आहेत त्यापैकी पोलिसांनी दहा बारा लोकांना अटक केली आहे, त्यांना कोठडीमध्ये टाकलं आहे, पण उर्वरित काही जण त्यापैकी फरार असल्याचं सुद्धा सांगितलं जातं. आणि त्या ठिकाणची जी ती महिला आहे त्या महिलेला सरकारच्या वतीनं पाच लाख रुपयाचं अनुदान देण्यात आलं आहे. दोन एकर जमीन सरकारच्या वतीनं देण्यात आली आहे, कारण की ती जी महिला आहे ती अत्यंत गरीब घरची आहे, ती स्वतःचा सांभाळसुद्धा करू शकत नव्हती आणि अशा परिस्थितीमध्ये ती तिच्या मुलाचा सांभाळ करायची आणि त्यानं एका श्रीमंत मुलीबरोबर प्रेम केलं होतं, म्हणून त्या श्रीमंत घरातल्या लोकांनी त्या महिलेला एवढ्या बेदम मारहाण केली आणि त्यांना आता जेलमध्ये सुद्धा जावं लागतंय. पोलीस या दोघांचा सुद्धा तपास घेत आहेत. प्रिया आणि विजय नेमके कुठं गेलेत, काय गेलेत याचा सुद्धा तपास करत आहेत आणि यांना संरक्षण देण्याचं सुद्धा पोलिसांनी सांगितलेलं आहे. पण एकंदरीत जर आपण पाहिलं तर जग आज चंद्रावर चाललंय आणि लोक त्याच भानगडीमध्ये पडलेले आहेत आणि कशा पद्धतीनं एकमेकांसोबत वागत आहेत, माणुसकी कुठंतरी राहिली आहे का नाही हे देखील आपल्याला या संपूर्ण घटनेवरून समजतं. तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.